आज जिल्हा नियोजन विकास मंडळाची मिटिंग झाली. जिल्ह्याच्या आजच्या नियोजन मंडळाच्या बैठकीमध्ये गेल्या वर्षी आपल्याला आठशे तीस कोटी रुपयाची जी आपला जो आराखडा मंजूर होता पंचवीस सव्वीसमध्ये, मला वाटतं त्यामध्ये मार्च अखेरपर्यंत सगळे मंजूर रक्कम त्या ठिकाणी खर्च होईल अशा पद्धतीचे नियोजन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे कोणत्या प्रकारे निधीची कमतरता नाही आहे, शंभर टक्के योजनेला पैसे मिळणार आहेत आणि सगळ्या योज त्या ठिकाणी त्याचं खर्चाचं नियोजन आपण जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. प्रामुख्यानं आपल्या ह्या आजच्या बैठकीमध्ये म्हणजे अतिवृष्टीला बाधित झालेल्या परिसराला आपण काही रक्कम दिली, त्याची प्रेस नोट आपल्याला पाठवतो सगळी सविस्तर काय काय रकमेची तरतूद केलेली आहे. यंदा आपण धर्मवीरगड जे आहे आपला पेडगाव तालुका श्रीगोंदा इथे, तिथं छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण एक शौर्यस्तंभ उभा करण्याचा आपण निर्णय केलेला आहे. त्यासाठी पाच कोटी रुपये आपण आज मंजूर केलेला आहे. Ahilynagar जे पासपोर्ट ऑफिस जे आहे त्याला एक कोटी रुपये आपण देतोय की त्या पूर्ण पासपोर्ट ऑफिसचं टोटल नूतनीकरण करण्याचा आपण निर्णय केलेला आहे, त्याला एक कोटी रुपये मंजूर केले. जिल्ह्याच्या गणित विज्ञान प्रदर्शनाकरता फक्त पाच लाखाचं अनुदान होतं आतापर्यंत, ते आपण एक कोटीपर्यंत वाढवलेलं आहे. आणखीन रक्कम लागली ती सुद्धा आम्ही द्यायचं आपण ठरवलं आहे की ज्यामुळे जे जिल्हा पातळीवर विद्यार्थी चांगल्या पद्धतीचं काम संशोधनानं पुढे येतात, मग त्यांना इस्रो असेल, प्रसंगी नासाला जरी काही विद्यार्थी पाठवावं लागले तरी आमची तयारी आहे. त्यासाठी जिल्ह्यातला योजनांमध्ये कुठे पैसा कमी पडणार नाही या दृष्टीने आम्ही त्याचा विचार केलेला आहे. प्रामुख्यानं या सगळ्या जिल्ह्या या वर्षाचा जिल्ह्याचा सातशे फक्त छप्पन कोटीचा प्लॅन आता सव्वीस सत्तावीस आहे, त्याला मंजूर दिली, परंतु आम्ही आणखी त्याच्यामध्ये एक हजार कोटीपर्यंत मंजूर करावे. अजून गेल्या वर्षी आपण सातशे पस्तीसचा सातशे पस्तीस एकतीसचा आपण प्रस्ताव आपल्याला दिला होता, पण नंतर आपल्या प्रयत्नाने सगळ्यांच्या आमदार महोदयांच्या प्रयत्नाने आठशे वीस कोटी रुपये मिळाले आपल्याला. यावर्षी ते हजार कोटी तरी मिळावेत असा आमचा प्रयत्न आहे, त्यामुळे जिल्ह्याच्या अनेक विकासात कामाला चालना मिळेल यामध्ये त्या दृष्टीने आमचा प्रयत्न सुरू आहे. आज प्रामुख्यानं वाळू तस्करीबद्दल बरीच चर्चा झाली आणि मोठ्या प्रमाणात ह्या कारवाई झाल्या पाहिजे. सगळ्या आता विशेष करून संगमनेर आणि श्रीरामपूर तालुक्यामध्ये तर आता जवळजवळ आम्ही शून्य टक्क्यापर्यंत झालेलो आहोत की जिथं गेले काही दिवसापासून अजिबात वाळू उपसा होत नाही, कडक कारवाई सुरू आहे. त्या सगळ्या जिल्ह्यामध्ये झाली पाहिजे अशा प्रकारच्या सूचना जिल्हा पोलीस प्रमुखांना दिलेल्या आहेत. मला वाटतं त्याची त्या संदर्भात बघा, मग बाकीचे अवैध धंदे आहेत, काळ्या काचाच्या गाड्या आहेत, त्याची प्रभावी कारवाई अजूनही होत नाही, त्याची नाराजी व्यक्त केली लोकप्रतिनिधींनी. त्यासुद्धा तातडीनं याच्या संदर्भात कारवाई झाल्या पाहिजे सूचना दिल्या आहेत. मला वाटतं दोन प्रामुख्यानं गोष्टी आम्ही आज तिथे करतोय. तर पाणंद रस्त्याला अधिक चालना द्यायचा प्रयत्न करतो. मुख्यमंत्री बळीराजा योजनेमधून पाणंद रस्त्यामध्ये त्याच्यामध्ये आपण अधिकचे रस्ते त्यामध्ये कसे घेतले जातील, त्यामुळं एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम जो या सरकारने घेतलेला आहे त्याला चालना मिळेल अशा प्रकारचे आपण कार्यवाही करतोय. दुसरं, शाळा आपली शालेय शिक्षण शाळा प्राथमिक शाळेमध्ये स्वच्छतागृह नाही आहे. साधारण त्याला तीस एक कोटी रुपये खर्च येईल अशी अपेक्षा आहे. तर मी आता सगळ्या आमदार महोदयांनी मिळून निर्णय केला की वेगवेगळ्या नियोजनातून काही पैसे कमी करत करत यंदा तो मोठा प्रोग्राम घ्यायचा आणि सगळ्या शाळांमध्ये मुलींच्यासाठी, मुलांसाठी, विशेष करून मुलींकरता स्वच्छतागृह पूर्ण करता आले पाहिजे, आमचा पहिल्या टप्प्यात मानस आहे. त्यासाठी समर्थ शिक्षण अभियानामधून एक चांगला प्रोटोटाईप त्यांनी पाठवलेला आहे आपल्याला, त्याचं मॉडेल पाठवलेलं आहे. त्यांचं मॉडेल स्ट्रक्चर आहे, बांधकाम नाही काही नाही, ते फक्त आणून बसवायचं म्हणजे ते लवकर होईल. त्यासाठी जो तीस एक कोटी रुपये खर्च जिल्ह्यासाठी अपेक्षित आहे, पण आज प्राथमिक शाळेमध्ये अतिशय दुरावस्था आहे, विशेष करून मुलींची तर फार मोठी प्रश्न आहे. त्यासाठी आम्ही सगळ्या आज आमदार महोदयांनी एकत्र बसून त्यामध्ये तो निर्णय केलेला आहे. व्यवस्थेमध्ये काही ठिकाणी मनुष्यबळाची कमतरता आहे. ज्या ज्या डिपार्टमेंटच्या संदर्भामध्ये मंत्रालय स्तरावर जे विषय प्रलंबित आहे अशी एकत्रित माहिती मी मान्य जिल्हाधिकारी महोदयांना करायला सांगितलेली आहे. पण त्यासाठी पुढच्या आठवड्यांमध्ये आता सगळ्या नगरपालिका, महानगरपालिका निवडणुका मला वाटतं पाच तारखेपर्यंत पहिल्या टप्प्यातल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकाही संपणार आहे. त्यानंतर मग संबंधित मंत्री महोदयांच्यावर बसून या सगळ्या प्रलंबित विषयामध्ये आपल्या अर्थसंकल्पाच्या अधिवेशनापूर्वी याच्यावर चर्चा होऊन काही तरतूद करता आली पाहिजे असा आपला प्रयत्न आहे. तीर्थक्षेत्र विकासामध्ये सुद्धा मी प्रयत्न करतोय, अधिकाधिक तीर्थक्षेत्राला निधी उपलब्ध करून देण्यामध्ये. भंडारदऱ्याला शंभर वर्ष, शताब्दी वर्ष भंडारदऱ्याचं, त्यानिमित्तानं माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आलेली आहे आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही आता एक बारा महिन्याचा एक आपण इव्हेंट मॅनेजमेंटला इव्हेंट करतो आम्ही त्या बारा बारा महिने तो तिथे उत्सव चालू राहील वेगवेगळ्या प्रकारचा भंडारदरा धरणामध्ये. आणि भंडारदरा आणि निळवंड्यात सुद्धा आपण आता तीर्थक्षेत्र सॉरी पर्यटन विकासामध्ये एक आराखडा आपण तयार केलेला आहे. त्याला एक चांगला प्रतिसाद मिळेल, कारण त्याचे टेंडर काढतो. राज्यभरामध्येच पर्यटन धोरण आता जलसंपदा खात्याकडून विकसित करण्याचा प्रयत्न होतोय, त्या दृष्टीने ते सुद्धा मी काही पाऊल टाकतोय. डिफेन्स क्लस्टरचं एक मोठं काम आपल्या जिल्ह्यात सुरू आहे. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये चार जिल्हे प्रामुख्यानं त्यासाठी घेतलेले आहेत. एक नागपूर, Ahilynagar, मला वाटतं रत्नागिरी आणि नाशिक. आता आपल्या जिल्ह्यामध्ये दोनच दिवसापूर्वी मी शिर्डीच्या डिफेन्स क्लस्टरच्या औपचारिक कामाचा शुभारंभ केला, ज्यामध्ये रॉकेट लॉन्चर्स आहेत, तुमच्या रंगाडे तोफ्याच्या गोळ्या बनवण्याची तिथं ते तिथे तयार होणार आहेत. अशा मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येते, साधारण हजार दोन हजार कोटीची गुंतवणूक आहे. परंतु तशा प्रकारचं क्लस्टर जिल्हे जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या जमिनी उपलब्ध होतील. मी जिल्हाधिकारी महोदयांना सांगितलंय की आपला जिल्हा एक डिफेन्स क्लस्टर हब झाला पाहिजे, ज्यामध्ये किमान दहा ते पंधरा हजार तरुणांना पुढच्या दोन वर्षामध्ये रोजगार उपलब्ध होईल. म्हणजे आपल्या जिल्ह्यातल्या मुलांनी अन्य जिल्ह्याकडून बाहेर जाण्याची आवश्यकता नाही आहे. तर त्या जमिनी आम्ही आता उपलब्ध करतोय. इथं दाते सरांनी आम्हाला पारनेर तालुक्यामध्ये एक पाच हजार एकर जमिनीचा संदर्भ दिला. तो आम्ही जो वन खाते जमीन आहे ती तिथं सध्या काही उगवलं जात नाही, त्यामुळं तिथं आपल्याला काही प्रयत्न करता येतील का म्हणून तपास प्रस्ताव तपासायला सांगितलं आहे. संगमनेर तालुक्यात आम्ही एक हजार एकर जमीन तिथे आमदार महोदय प्रयत्न करतायत खताळ साहेब, की ज्यामुळे तिथे काही डिफेन्स क्लस्टर आपल्याला एक एम I D C तयार करता येईल का. मला वाटतं माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून जे आता महाराष्ट्रातली गुंतवणूक येण्यासाठी जेवढे करार झाले त्याचा अधिक आपल्या जिल्ह्याला कसा लाभ होईल या दृष्टीने आम्ही सगळे आमदार मिळून प्रयत्न करणार आहोत. तो आम्ही आज निर्णय केला की अधिकाधिक आपले उद्योग आपल्या जिल्ह्यामध्ये यावे अशा प्रकारचे एक प्रयत्न आहे. मला वाटतं अतिशय सकारात्मक पद्धतीने वेगवेगळ्या विषयावर आमची चर्चा झाली. अवैध व्यवसाय, अवैध जे गौण खनिजाचा जो मोठ्या प्रमाणात आर टी ओकडून जे निर्बंध यायला पाहिजे, तर आर टी ओचं कामकाज फार समाधानकारक नाही आहे. म्हणजे आज त्याच्याबद्दलही आम्ही आज समाधान व्यक्त केलेलं आहे. आणि ज्या पद्धतीने पोलीस कारवाई झाल्या पाहिजे, ड्रग्सचं रॅकेट जिल्ह्यामध्ये उभं राहत आहे, ड्रग्सचे एक पारनेर तालुका हे ड्रग्सचं एक मोठं केंद्र बनत चाललेलं आहे, ही फार चिंतेची बाब आहे. म्हणजे त्या कोणता तो कोणता ते फायनान्स कंपनीचा कोणता घोटाळा तो सिस्पेचा एक मोठा घोटाळा झाला, त्याच्या मी सीबीआय इन्क्वायरी आता मुख्यमंत्र्यांनी तत्परता सांगितलं आम्ही लावतो.
ड्रग्सबद्दल सुद्धा तो जो परवा नगरचा मोठं गंभीर प्रकरण जे उघडकीस झालं, तो एल सी बीचा हवालदार पाळणारच होता अगोदर. तिथे ज्या गोडाऊनमध्ये ड्रग्स सापडले तिथल्या त्या त्या ड्रग्सच्या मालकाचेच फोटो लोकांबरोबर दिसतात मला सत्कार करताना. म्हणजे ही पाळंमुळं कुठपर्यंत गेलेली आहे याचा आपल्याला अंदाज आला असेल. पण ते चिंतेची बाब आहे. जिल्ह्याचा जिल्हा एक ड्रग्सचा बंद काय यासाठी पोलिसांनी अधिक म्हणून विशेष त्यामध्ये कारवाई करण्याची गरज आहे असं त्यांना आज सांगण्यात आलेलं आहे.
प्रकरणी एक पोलीस अटकच आहे, एक पारनेरचा आरोपी पण अटक आहे त्यामध्ये. मात्र पोलीस प्रशासन काहीच माहिती देत नाही इथे नगरमध्ये. एकदम गोपनीय असं ठ ठेवलेलं आहे, कोणचीच माहिती नाही किंवा ते
नाही, खरं म्हणजे गोपनीय असं काही कारण नाही. मी सांगतो जिल्हा पोलीस प्रमुखांनी सूचना दिली की जी काही वस्तुस्थिती आहे, आपण जी कारवाई करतो ती माध्यमांना समजलीच पाहिजे. तर ती माध्यमाच्या माध्यम माध्यमातूनच लोकांपुढे जाईल.
आज चार दिवस झाले आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करतो, एक शब्दाने ते बोलायला तयार नाही.
नाही, मी त्यांना सूचना आज मला कल्पना नव्हती, पण त्यांना सूचना दिली आहे.
आणि काल काही व्हिडिओ फोटो खासदार लंकेंबरोबर व्हायरल झालेले आहेत. त्यानंतर आज त्यांनी सुजय विखेंबरोबर सुद्धा त्या आरोपींचे फोटो व्हायरल केलेले आहेत आज.
ते चालूच राहणार आहे. ते ते कसं आहे की ज्याने ज्यांच्या फोटो कोणाचे व्हायरल झाले त्यामुळे त्याने त्याने तो खुलासा केला पाहिजे.